नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म. तर मित्रांनो, आपल्याकडे आता हा बॅच नंबर त्रेचाळीसमधला एक सहाशे पक्षी होता कावेरीचा, संपूर्ण मादी होती मित्रांनो. आज सेहेचाळीसावा दिवस आहे. तर सहाशेपैकी आपल्याकडे तीनशे ऐंशी मादी शिल्लक आहे आता. तर याच्यामध्ये एक पंचवीस तीस नर आहे, बाकीचा सर्व पक्षी मादी हा. आणि याचे सर्व लसीकरणाला डोस पूर्ण झाले मित्रांनो. आपली विक्री पण चालू आहे आणि आता तीनशे ऐंशी पक्षी शिल्लक आहे. पाहू शकता, एकदम एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे आपल्याकडे. आता एकदम यांची नवती गळून पडली, म्हणजे नवीन पंख जी आलेले होते ते आता गळून पडलेत. आता यांना फ्रेश पंख आलेत आता आणि माल एकदम फ्रेश दिसायला लागला आहे मस्तपैकी. यांची विक्री चालू आहे मित्रांनो. आपण याची प्रतिनगाप्रमाणे विक्री करतो. जर कोणाला पक्षी घ्यायचा असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, जरूर संपर्क करा. एकदम खात्रीशीर पक्षी मित्रांनो अंड्यासाठी. याचे तिन्ही लसीकरणाचे आपण डोस केलेले आहेत आणि एकदा इंजेक्शन पण केलं आहे आपण. परत त्यांना अँटीबायोटिक पण आपण देत असतो आणि दिलेले आहेत. तर पहा, ज्यांना जर कोणाला अंड्यासाठी कोंबड्या घ्यायच्या असतील कावेरीच्या तर मित्रांनो जरूर संपर्क करा. आणि यूट्यूबला इंस्टाग्रामला बरेच व्हिडिओ फिरत फिरतायत गावरान कुक्कुटपालन. अरे गावरान कुक्कुटपालन काय गावरान कुक्कुटपालन मित्रांनो, तुम्हाला जर समजा दूधधंदा करायचा तर तुम्ही गावरान गाई दोन तीन लिटरवाला घेऊन दूधधंदा करतान का? नाही करणार. त्याच्यामुळं गावरान कोंबडी घेऊन त्याचं प्रमाण शंभर कोंबड्यापैकी वीस तीस टक्केच राहतं मित्रांनो अंडे देण्याचं. आणि ते घेऊन काय करायचं, मोकार चुत्यात काढायचं काम चालू आहे लोकांना. त्याच्यामुळं मित्रांनो कावेरी, डीपी क्रॉस, सोनाली, गिरिराज, वनराज ह्या कोंबड्या पालन करा. ह्या शंभर टक्के गावरानच असतात. जरी यांचं क्रॉस ब्रीडिंग केलेलं असलं तरी ह्या शंभर टक्के गावरान कोंबड्या आहेत मित्रांनो. अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीचा यासाठी याचा उपयोग होतो. आपण कशासाठी को कुक्कुटपालन करतोय? आपली परिस्थिती दोन रुपयांनी वर यावी, वरचढ ठरावी म्हणून आपण करतोय ना. आणि गावरान घेऊन काय करायचं आहे? त्याला धड अंड्याचं त्याचं प्रमाण कमी आहे, धड मांसासाठी त्याला सारखे सगळे हाडकंच लागतात. त्याच्यामुळं मित्रांनो कोणालाही बळी प पडू नका, फसू नका. तुम्हाला जर खरंच अंड्यासाठी कुक्कुटपालन करायचं असेल तर कावेरी, वनराज, गिरिराज, सोनाली ह्याच जाती निवडा मित्रांनो. डीपी क्रॉस एकदम एक नंबर क्वालिटीचे असतात. तर चला, धन्यवाद, बाय.